आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
शिंदखेडा तालुक्यातील वाडी येथे विविध शिबिर संपन्न. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत आज ग्रामपंचायत वाडी येथे विविध प्रकारचे शिबिर आयोजित करण्यात आलेले होते. यामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. आरोग्य शिबिरात professor Ravindra Nikam, college of pharmacy येथील राष्ट्रीय सेवा योजना या एककातील विद्यार्थ्यांनी वाडी या गावातील सरपंच सुवर्णसिंग गिरासे सर यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला 25 विद्यार्थ्यांनी मोफत आरोग्य तपासण्या केल्या. या तपासणीमध्ये बीपी, हिमोग्लोबिन, वजन, बीएमआय, शुगर, ब्लड ग्रुप इत्यादीचे एकूण 150 महिला व पुरुष यांनी शिबिराचा लाभ घेतलाय. सध्या महिलांमध्ये स्तनाचे कर्करोगाचं प्रमाण लक्षात घेता स्तन कर्करोग या विषयावर महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिबिराला आलेल्या महिलांना माहिती दिली. या शिबिरात नागरिकांची तपासणी करण्यात आली. या शिबिरात महाविद्यालयातील प्रोफेसर लोकेश गुरव सर आणि प्रोफेसर प्रज्ञा मोरे मॅडम यांचे सहकार्य लाभले. ॲग्रीस्टॉक नोंदणीचंही शिबिर यावेळी आयोजित करण्यात आलेले होते. यावेळी कृषी विभागाचे कृषी सहाय्यक दिनेश साळुंखे व महसूल विभागाचे तलाठी गिरणारप्पा या दोघांनाही बोलवण्यात आलेले होते. दोघांनी ॲग्रोस्टॉकची नोंदणी करून घेतली व ज्या शेतकऱ्यांची ॲग्रीस्टॉकची नोंदणी पेंडिंग होती त्यांची पुढच्या कार्यवाहीसाठी त्यांना पाठवण्यात आले आहे. वाडी गावात बरेचसे शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आलेली असून खूपच कमी लोकांची बाकी आहे. त्याचप्रमाणे आज जागतिक मृदा दिवस याचं औचित्य साधून ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वाडी गावातील सर्वच शेतकऱ्यांचे माती परीक्षण करण्यात आलेले होते. आजच्या मृदा दिवसाच्या दोन सगळ्या शेतकऱ्यांना आपल्या मातीचे रिपोर्ट कार्ड वाटण्यात आलेत. या रिपोर्ट कार्डमुळे शेतकऱ्यांना आपल्या जमिनीत असलेले खतांचे प्रमाण लक्षात येऊन कोणते पीक लावावे, लावलेले पिकांना कोणती खते द्यावी याचे मार्गदर्शन होणार आहे. यावेळी शेतकऱ्यांनी सरपंच सुवर्णसिंग गिरासे, वाडी ग्रामपंचायत यांचे आभार मानले. कधी नव्हे असा उपक्रम यावेळी आपण हाती घेतला आणि आमच्या मातीचं परीक्षण करून आम्हाला मोलाचं मार्गदर्शन झाले, अशा भावना यावेळी शेतकऱ्यांनी व्यक्त केल्या. हे सर्व शिबिर यशस्वीतेसाठी संकल्प प्रतिष्ठानचे कार्यकर्ते सुनील मोरे, सुनील नगराळे, भारत गिरासे, राजेंद्र गिरासे, दिनेश गिरासे, सोनू गिरासे, कदमसिंग गिरासे, धना गिरासे, चतुर गिरासे, दिलीप बेंडसे आदी मित्रपरिवार यांनी सहकार्य केले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.